करेल.
पण पण पोरी मन नाही ना मानत माझं.
अहो म्हणून काय श्रीमंताशी लग्न लावून देणार आहात माझं?
अगं खात पित घर असावं, चार दाग दागिने असावेत, जमीन जुमला असावा, मुलगा सरकारी ऑफिसर असावा असं प्रत्येक बाबाला वाटत असत.
अहो बाबा, म्हणून काय गळ्यात दोरी बांधायची?
पोरी, तू माझी एक एक मुलगी ना. मी असा थकलेला, त्याची चिंता नको आहे म्हणून तर हा
अहो अहो हा मुलगा तर नोकरी सुद्धा करीत नाही.
आज ना उद्या लागायची राहते का? घर बरं दिसतंय.
अहो बाबा, पण मी अजून मुलगा पाहिला सुद्धा नाही.
त्याला काय पाहायचं? आईसारखा असेल किंवा वडिलांसारखा असेल, तसे दोघी टाकी डोळे चांगले आहेत, पण मुलगाही तसाच असणार ना. जातो मी.
हो हो पण बाबा.
अगं पायपीट करून खूप थकलाय ग पोरी मी आता. पायात बळ नाही माझ्या. आता ताना ताणी करून काय उपयोग नाही. चल.
नाट्य रसिक हो, प्रस्तुत नाट्य प्रवेश उत्कृष्ट.
इथं?
फिरतोय नोकरीसाठी वन वन.
अरे पण इथं या घरी कसा आलास?
मी तुला स्टँडवर पाहिलं, म्हटलं इथं कशी, म्हणून आलो तुझ्या मागं.
बराच आहेस की.
पण तू इथं कशी?
आले बाबांबरोबर, जशी नेहमी घरोघरी फिरते अगदी तशी. अरे मुलगी मोठी झाली की आई वडील तिच्या गळ्यात दोरी बांधतात रे आणि घरोघरी फिरवतात. बाजारात गायमय फिरवायची तशी.
म्हणजे तुला इथं दाखवायला आणलंय?
हो, निर्जीव बाहुलीसारखी, माझ्या मनाचा विचार न करता.
वनिता, किती क्रूर आहेत का तुझे वडील?
नाही रे राजेंद्र, हा हा अवघा समाजच क्रूर आहे. मुलगी मोठी झाली की दावेदाराच्या नजरेनं पाहतो रे तिच्याकडं.
पण आपण या समाजाच्या बेड्या नाही का तोडू शकत वनिता?
नाही राजेंद्र, अरे एकट्या दुकट्याच्या अंगात बळ नसतं रे समाजाला टक्कर देण्या इतपत.
पण एक एक माणूस मिळून तर समाज बनत असतो ना हा.
अरे पण सर्व संघटित होत नाही, हाच तर मोठा इश्यू आहे ना.
म्हणजे याचा अर्थ तू असे घरोघरी दाखवत फिरवणार आहे?
निर्जीव वस्तूसारखी.
वनिता, माझ्यात काय वाईट आहे?
अरे राजेंद्र, मी कधी तक्रार केली आहे का रे?
मग लग्न का करत नाही माझ्याशी?
माझ्या बाबांसाठी.
अगं माझ्या मनाचा काहीतरी विचार कर थोडा.
राजेंद्र, तुला खरं सांगू, अरे तू की नाही मला खूप आवडतोस.
पण मी गरीब आहे, माझी परिस्थिती नाजूक आहे, म्हणून माझ्याशी लग्न करत नाहीस ना.
प्रत्येक आई वडील आपल्या मुलींसाठी श्रीमंत स्थळ शोधत असतात रे.
आणि आयुष्यभर पश्चातापाची वेळ आणत असतात.
वनिता, ये वनिता बेटी, तू इथं का माझ्या मुलीच्या मागे लागलायस?
बाबा, मला समजून घेण्याचा प्रयत्न करा काहीतरी. मी तिचं जीवन घडवू इच्छितो.
काय आहे तुझ्याकडं? नोकरी, पैसा, घर, दाग दागिने यापैकी काय आहे तुझ्याकडं?
बाबा, यापैकी माझ्याकडे पण माझ्याजवळ मन, भावना, प्रेम आहे, त्याग आहे.
प्रेम, भावना, त्यागावर जगता येत नाही माणसाला.
तीन दगडांची चूल करून आकाशाच्या छताखाली भूमातेच्या मायेवर कुठेही संसार करणार मी तिच्यासोबत.
खात काय प्रेम की भावना?
माझ्यात सामर्थ्य आहे, ताकद आहे. जिथं लात मारली तिथं पाणी काढण्याची हिंमत आहे.
अरे एवढं सोपं नाही ते.
बाबा बाबा माझं प्रेम आहे हो वनितावर.
प्रेमाला तार भाजून खाता येत नाही की पातळ्यात घालून शिजवून पोटाची खडकी नाही भरता येत शकत.
बाबा
मला वाटतं तू गेलेला चांगला आणि पुन्हा तिला भेटण्याचा प्रयत्न करू नकोस.
बाबा बाबा वनिताच्या मनाचा तरी विचार करा थोडा.
मी जन्मदाता बाप आहे तिचा, तिच्या भल्या बऱ्याचा चांगला विचार करू शकतो मी.
ऐकणं पुढे सर.
तू चालता होत ना
ठीक आहे, जाता जाता वनिता तुला एक विचारू?
राजेंद्र, अरे आपल्या संस्कृतीत स्त्रियांना स्वतंत्र अस्तित्व नसतं रे.
ठीक आहे तर.
बेटी, मी तुझ्या भल्याचाच विचार केलाय ना. अगं लग्न सुद्धा पक्क केलंय मी.
काय लग्न पक्क केलं?
हो पोरी.
अहो बाबा, पण पण मी अजून मुलगा पाहिला सुद्धा नाही.
अगं मी पाहिलंय ना, अगदी राम सीता सारखा जोडा शोभेल.
अहो बाबा, पण त्याच्या आवडी निवडी माझ्या आवडी निवडी.
अगं डोक्याला मुंडवळ्या बांधल्या आणि अंतरपाट बाजूला झाला की सगळे आवडी निवडी एक होतात बघ.
अहो पण मला त्याच्याशी थोडं बोलू तरी द्या.
अगं अख्खा आयुष्य आहे की बोलायला, मग बसा की बोलत.
बरं जाऊ द्या, लग्न कसं ठरलं ते तरी सांगाल की नाही?
बरं, आम्ही म्हणतो साखरपुडा आजच उरकून घ्यावा.
अहो पण आम्हाला काही वेळ तर द्या.
कशाला? अहो वेळ कशाला हवाय, आमची सगळी तयारी झालेली आहे.
पण साखरपुडा इथं कसं करता येईल? तो साखरपुडा आमच्या बाबांच्या साक्षीनं झाला तर बरं होईल.
अहो यात तुमचाच फायदा आहे. पाच पंचवीस माणसांची जेवणावळ वाचेल तुमची.
अहो एवढी काय आमची परिस्थिती?
हे बघा, त्या पाच पंचवीस माणसाच्या जेवणावळीचा खर्च या नाहीतर या हाताने तुम्ही आम्हाला द्या. अहो अहो ऐकलं का?
आयुष्यात तेच करीत आलोय. बोल, काय म्हणतेस? एक काम करा, तुम्ही देवघरात जाऊन ताट, तांब्या, साडी आणि चोळी आणा बरं.
तुझ्यासाठी
माझ्यासाठी नव्हे, सुनबाईंसाठी. आणि हो, अं, लाडूंचा बॉक्सही आणा.
आजपासून हिला वरमाईचा झटका आलेला दिसतोय.
बरं, अं, तुम्ही बसा बोलत, अं, मी सुद्धा ओटीचं बघते.
बाबा, बाबा, अहो हे हे सारं काय चाललंय?
अगं पोरी, आंधळा एक डोळा मागतो आणि देव दोन देतो.
अहो पण एवढी घाई कशासाठी?
पाच महिन्यात किती पायपीट केली हे माहित आहे ना तुला? कुठं मंगळ आडवा आला तर कुठं शनी आडवा. काहींनी मागणी देणगीत अडवलं तर कोणी पत्रिकेत नडवलं. हे हे सारं मी काय सुखासाठी करतोय? आणि आता वेळ काढून कसं चालेल पोरी?
अहो बाबा, मला थोडा विचार करायला संधी द्याल की नाही?
कसला विचार करते पोरी? मी सारा विचार केलाय तुझा. तुझ्या डोक्यावर एकदाच अक्षरा पडल्या ना की मी सुटलो. पोरी, मी हे सारं सुखा सुखी करतोय असं वाटतंय तुला, पण मला माहिती आहे मी तुला किती लाडाने हौसेनं वाढवलं असलं तरी माझ्या दारातील हे फुल मी देवालाच व्हायला पाहिजे ना.
बाबा,
अगं थोडा का फिरलो मी, मन मारून मन आणि पत्करून अनेकांचे घराचे उंबरठे झिजवले. ओशाळलेल्या चेहऱ्याने कोपऱ्यापासून हात जोडले पोरी.
बाबा,
माझ्यासारख्या साऱ्याच मुलींच्या नशिबी, बापांच्या नशिबी हेच असतं पोरी. खरं सांगू वनिता, मुलीचा बाप होणं यासारखा गुन्हा नाही ह्या जगात.
बाबा,
वाईट वाटून घेऊ नको पोरी, खरं तेच सांगतोय. लग्न ठरलं तरी कसं पार पडेल आणि ते व्यवस्थित पार जरी पडलं तरी सासरची माणसं ऐनवेळेला काय मागतील याची टोचणी. मुलीच्या बापाचं जीवन म्हणजे जीव घेणे काळजी पोरी. पण पण बेटी, तुला घाबरण्याचं कारण नाही. घर चांगला आहे, माणसं चांगली आहेत. अगं तुझी सासू तर बोल घेवडी आहे पोरी. मी खूप समाधानी आहे वनिता, म्हणून तर मी मागितलं ते देण्यास तयार झालो. लग्न केलं, एकदा अक्षरा पडल्या की सुटलो एकदाचा. बरं वनिता, आता लगीन घाई सुरू झाली. मोंडाळ्या बाशिंगापासून सर्व काही खरेदी करावं लागणार आहे. रुखवताचं सामान, अन्नाची भांडण, बस्त्याची कापड, वाजंत्री, सारं सारं काही. मला तर आजपासूनच बारसं आलंय पोरी. तुला काय वाटतं ग? तिकडची सारी पायची वेळ काही झाली वाटतं?
काहीतरीचा बाबा तुमचं.
काहीतरीच नाही पोरी, खरं तेच सांगतोय. अगं लग्न म्हणजे आनंदाचे कारण, समाधानाची बरसात, उत्साहाची भरती.
अंगाची तसं मोरपीस होते पोरी.
धर काढ बरं.